आलो इथं टेरण्यावर आलेलो दादा आलतं
त्याच जागेवर आपण बी गुत्तेदारी असली तर आपण तरी काय करणार, टाकून द्यायचं
टेरण्यावर आलतं ते आलतं.
वडा असो काय असो,
मी सकाळी आल्यापासून आंघोळ सुद्धा केली नाही, चालती घातली नाही, बाहेर पडलोय तसंच आहे. कापड बी तीच आहे, रात्री आलोय.
तेच बोलत
तेव्हा तुम्ही काय उभं राहा,
तोच विषय बोललोय रे आता.
तुम्ही काम करून घेताना काय बोलणार गुत्तेदारला?
येडशीहून किती लांब आहे?
त्यांनी पण एकदा सांगू दे, आपण सांगितलं डबलच करून घे म्हणून. दादानी बोललेला अजून फरक पडतोय.
तुम्ही वाट्यानं थांबून काम करून घ्यायचं असतं तुम्ही. दादा.
सांगावं लागतंय, डबलच करावं लागतंय, काहीच राहिलं नाही.
सांगतो सांगतो ते एकच सांगितलं की
तलाठी बदलूनच टाका बरं ते. लय सकाळ ते तलाठीचा कालवा दादाने बळच आणलं इकडे.
नाही, त्याला सस्पेंडच करायचं.
तलाठी तलाठी
काय करायचं पुढे जायला येतं तुम्हाला कारखान्यावर पुन्हा कशाला
त्याला ती यवतमाळला टाका, इकडल्याच लायकीचा इकडला नाही.
तुम्हाला सोपा रस्ता सांगतो. बोशाचा पूल झालेला दादा, बोशाला तिकडून जाता येईल, परत कारखान्यावर जायला येतोय तुम्हाला.
कारखान्यावरून बी तिकडे गेलं तर चालतंय, तिकडून बी इकडे आलं तर चालतंय. पुन्हा आपल्याला वळविली गाडी तर जाऊ द्या.
आता जाऊ द्या.
पुन्हा ती
आम्ही येऊ द्या ते आम्ही फक्त तिकडे आंदोलनात.
आज खासदार ओमराजे निंबाळकर यांनी या पु येऊन पुलाची पाहणी केली, नेमकं काय आश्वासन दिले आपल्याला?
आज या ठिकाणी जो सकाळ पहाटे दहिफळ व दहिफळ परिसराच्या ज ढग सदृश ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे, त्यामुळं जे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं, ही नुकसानीची पाहणी करण्यासाठी माननीय खासदार ओमदादा या ठिकाणी आलेले होते. त्यांनी स्वतः प्रत्यक्ष डोळ्यानं शेतकऱ्याचे कशी जमीन खरडून गेलेली आहे याची पाहणी केली आणि माननीय तहसीलदार तसेच तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांना तातडीचे आदेश दिलेत की खरडून गेल्या जमिनीचे पंचनामे निकष न लावता सर्वांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल या संदर्भात त्यांना आदेशित केलेलं आहे. कारण प्रत्यक्ष पाहणी करता त्यांच्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलेलं होतं की एवढं जर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे तर सरकारनं सुद्धा, मायबाप सरकारनं सुद्धा मोठ्या हातानं मदत केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं आणि तशा प्रकारचे आदेश त्यांनी प्रशासनाला या ठिकाणी उभारून सर्वांसमक्ष दिलेले आहेत. कारण सापनाई परिसर असेल आणि दहिफळ परिसर असेल यामधील जमिनीतलं जवळपास पन्नास टक्के जमीन खरडून गेलेली आहे नदीकाठची. तर हे सर्व दादांनी स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने पाहिल्यानंतर त्यांनी जे आदेश दिले त्या आदेशानं शेतकरी आज रोजी तर सुखावलेले आहेत, परंतु मायबाप सरकारनं याची लवकर दखल घेऊन जर सर्वतोपरी मदत केली तर फार बरं होईल.
आज पुलाविषयी काय, नदी दोन दहिफळला जात नाही, परतापूर दहिफळ रस्ता आणि ह्या नदीवर पुलाविषयी काय चर्चा झाली?
या नदीच्या पुलाचं जे उकरून गेलेलं आहे तेरणा नदीच्या दोन्ही साईडचं, त्यांनी अधीक्षक अभियंत्याला फोन करून लगेच तातडीनं दुरुस्तीचे आदेश दिलेत. त्याचबरोबर दहिफळमध्ये येणारा परतापूर रोडचा जो पूल आहे, जो विद्यार्थ्यांना शाळेत जाताना अडचण येतो, लगेच पाणी येतंय, त्या ठिकाणच्या पुलाचं काम करण्याचं दादांनी असं आश्वासन दिलं की जोपर्यंत पूल करत नाही तोपर्यंत त्या पुलावर जाणार नाही, पुलाचं काम मंजूर करूनच त्या ठिकाणी जाईन. त्वरित यावर्षी आपण ते मंजूर करून घेऊ, उन्हाळ्यामध्ये त्याचं काम चालूच करू असं दादांनी आश्वासन सर्व ग्रामस्थांना दिलेलं आहे.